नमस्कार मी डॉक्टर Nilesh Sable. सन्माननीय राशी चक्रकार शरद उपाध्ये सर अ, यांच्याशी मला खरं तर थेट संवाद साधता आला असता कारण त्यांचाही नंबर माझ्याकडे आहे. अ, माझाही फोन नंबर त्यांच्याकडे आहे. परंतु काल Social मीडियामधूनच त्यांना व्यक्त व्हायचं होतं. त्यामुळे जरी मी Social मीडिया फार वापरत नसलो तरीसुद्धा जो काही आहे थोडाफार आहे तो आज वापरण्याची वेळ आली. मला नेहमी वाटायचं की Social मीडियावर आपण फक्त मनोरंजनाचे व्हिडिओ पोस्ट करत जाऊयात जेणेकरून आपलं जे काम आहे लोकांना हसवणं तेवढंच आपण करूयात. पण कधीतरी असाही एक व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह किंवा जे काही खरं घडलं होतं त्याचा एखादा व्हिडिओ करावा लागेल असं खरं तर मला वाटलं नव्हतं. पण ठीक आहे वेळ असते आणि त्या त्यावेळी त्या त्या गोष्टी कराव्या लागतात. सन्माननीय शरद उपाध्ये सर तुमची आणि माझी एक ते दोन वेळा भेट झाली होती कशी तीही मी प्रेक्षकांना सांगणार आहे. तुम्ही माझ्यासाठी गुरुतुल्य आहात होतात पुढेही राहाल. परंतु काल सुरुवात जे तुमच्या पोस्टची आपण केलीत की डॉक्टर Nilesh Sable यांना झी मराठीनं डच्चू दिला. मी खाली का बघतोय? मी मुद्दे काढून बोलतोय. उगाच वेग काहीतरी बोलत नाही म्हणून मी मुद्दे काढून बोलतोय. कारण उगाच माहिती न घेता एखादा पटकन व्हिडिओ बनवणं किंवा पटकन काहीतरी लिहिणं मला वाटतं ते जबाबदारीचं वाटत नाही माझ्यासारख्या माणसाला. जर आपण आपली बाजूच नाही मांडली तर लोकांना आपली बाजू कशी कळणार? म्हणून हा सगळा मी घाट घातलेला आहे या व्हिडिओचा खरं तर. तर आपण सुरुवात केली की झी मराठीनं डच्चू दिला हकालपट्टी केली वगैरे वगैरे. मला फक्त एक प्रश्न विचारायचा आहे सर की तुम्हाला यातली पूर्ण माहिती आहे का? किंवा बाहेर सुद्धा मीडियामध्ये लिहिणाऱ्यांना काय ते लिहू शकतात. यूट्यूबवरती बरेच जणांचे स्वयंघोषित पत्रकारांचेही चॅनल आहेत. जे कुठली मोठी मोठी चॅनल आहेत त्यांचा मी रिस्पेक्ट करतो. पण स्वयंघोषित जे कोणी पत्रकार मुलं असतात मुलंच म्हणतो मी त्यांना जे आपापलं एक चॅनल करतात आणि त्याच्यावरती डच्चू दिला हकालपट्टी केली या सगळ्यांना एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन द्यायची आहे. कार्यक्रमाला मी नाही म्हटलो तुम्हाला कदाचित माहिती नसेल. म्हणून म्हणतो की ही माहिती घ्यायला पाहिजे होती तुमच्यासारख्या एका मोठ्या गुरुतुल्य व्यक्तीनं. जेव्हा आपण एवढ्या मोठ्या Social मीडियाचा वापर करतो. Social मीडिया खूप मोठं नाव आहे. कारण तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त लोक फॉलो करतात सर. आणि तुम्हाला मला तरी एक फॅन म्हणून फॉलो करतात तुम्हाला गुरु म्हणून फॉलो करतात. त्यामुळे मला असं वाटतं की जबाबदारी खरं तर तुमची जास्त होती की आपण खरंच माहिती घेऊयात. झीमध्ये तुमच्याही ओळखी भरपूर आहेत. तुम्ही एक फोन करून विचारू शकला असतात की काय झालंय? Nilesh Sable या कार्यक्रमात का नाहीये? झी मराठीत सर अनेक लोक तुम्हालाही मानतात. त्यामुळे तुम्ही एखादा झी मराठीत फोन करून विचारायला पाहिजे होतं माहिती घ्यायला पाहिजे होती की गेले जवळपास सहा महिने झी मराठीच्या अधिकृत व्यक्ती जे त्या हेड पदावरती आहेत त्यांनी मला अनेक वेळा फोन केले होते. मी नाव घेऊन बोलू शकतो. सन्माननीय रोहन राणे जे नॉन फिक्शन हेड होते ज्यांनी मला सहा महिन्यात अनेक वेळा फोन केले होते की आपण chalahawayeudya सुरू करतोय तुमच्याशिवाय डॉक्टर तो होणार नाही एकदा आपण मीटिंग करायला पाहिजे. म्हटलं आपण मीटिंग नक्कीच करूया. तदनंतर अगदीच एक सव्वा महिन्यापूर्वी माझी सविस्तर दोन तासांची झी मराठी बरोबर मीटिंग झाली आहे. त्यांच्या चॅनलला वरळीच्या ऑफिसला. ज्यावेळेला त्यांनी मला सांगितलं होतं की आपण कार्यक्रम करतोय आणि कशा पद्धतीनं करता येईल याविषयी एकदा बोलूया. माझ्या काही अडचणी होत्या. मी जो एक सिनेमा करतो त्यात मी सध्या अडकलोय. त्याचं शूटिंग अजून दीड महिना चालणार आहे. त्यामुळे त्या तारखा न जुळण्यामुळे आणि अनेक वेगवेगळी कारणं असल्यामुळे सध्या या कार्यक्रमातून माघार घ्यायची मी त्यांना रिक्वेस्ट केली की मला माघार घेऊ द्या. याचा अर्थ असा होत नाही की मला कार्यक्रम करायचा नव्हता मी नकार दिला. मी पुन्हा एकदा क्लिअर करतो. पण मी स्वतःहून या कार्यक्रमातून बाहेर पडलोय. मी स्वतःच म्हणालोय की मला कार्यक्रमात आत्ता तरी भाग घ्यायचा नाहीये. सेम भाऊ कदम सरांचं सुद्धा आहे. भाऊ सध्या माझ्याच बरोबर माझ्या सिनेमात काम करत आहेत तेही या कार्यक्रमात नाही आहेत. दोन माणसं या कार्यक्रमात नाही आहेत. पण का नाही आहेत? याचं कारण तुम्ही जाणून घेतलं का? मला असं वाटतं की सर तुमच्यासारख्या एका मोठ्या व्यक्तीनं थोडी माहिती घ्यायला पाहिजे होती की Nilesh Sable कार्यक्रमाला नाही म्हणालेले आहेत. आणि हे मी माझ्या ऑफिशियल चॅनलवरून आत्ता सांगतोय माझ्या या Social मीडिया अकाउंटवरून सांगतोय. याला झी मराठी सुद्धा दुजोरा देईल जर आपण त्यांना विचारलं तर. अगदी ते सांगतील सुद्धा की माझी मीटिंग किती वेळ आणि कुठे झालेली आहे. मला त्यानंतर बोलायचंय तुम्ही जे म्हणालात की Nilesh Sable यांच्या सेटवरती माझा अपमान झाला किंवा थेट आता तो मीच केलाय असं तुमचं म्हणणं आहे. म्हणून मला ते जरा सगळ्यांच्या समोर मांडायचं होतं की दोन हजार चौदा ते दोन हजार पंधराच्या मध्ये हा एपिसोड शूट झालेला आहे जेव्हा कार्यक्रम नवा होता. कार्यक्रमाच्या पहिल्या पन्नास भागांमधला हा भाग आहे. त्यामुळे ते जे वाक्य आहे की दहा वर्ष झाली डोक्यात हवा गेली होती तर वाक्यात मग पुन्हा प्रॉब्लेम होतोय कारण पन्नासच एपिसोड झालेले आहेत. आणि तुम्ही म्हणता तेव्हा ही घटना घडली आहे तर तेव्हा हवा गेली होती कदाचित. मग दहा वर्ष झाल्यावर हवा डोक्यात गेली ही वाक्यच वेगळी वेगळी वाटतात मला सरळ सरळ. पहिल्या पन्नास भागातच चला माझ्या डोक्यात हवा गेली असेल असं तुमचं म्हणणं आहे. पण मला एवढं सांगायचं की तुम्ही ज्या ज्या गोष्टींची माहिती Social मीडियातून समोर आणली ती म्हणजे मला सेटवरती बोलावलं मला पाणीही विचारण्यात आलं नाही. मला सगळ्यांना सांगायचं की एस एल विजन नावाची खूप मोठी कंपनी खूप नावाजलेली झी मराठीची कंपनी चला हवा येऊ द्याचा सगळा कारभार सांभाळते आणि त्यांनी उत्तम हा कारभार सांभाळला आजपर्यंत. कंपनीची किती माणसं काम करतात जे जे लोक हवा येऊ द्याच्या शूटिंगला आले त्या सगळ्यांना माहिती आहे. चॅनलची माणसं आलेल्या कलाकारांना रिसीव्ह करण्यापासून त्यांच्या मेकअप रूमपर्यंत नेण्याचं कामही करत असतात. क्लासिक स्टुडिओ जो मीरा रोडला आहे त्या क्लासिक स्टुडिओला याचं चित्रीकरण झालं आणि क्लासिक स्टुडिओची सगळ्यात मोठी रूम ही शरद उपाध्ये सरांना देण्यात आलेली होती जी एसी रूम होती. मला जितकं माहिती आहे आणि जितके कलाकार हवाई उद्यात आलेले आहेत त्या सगळ्यांना हे माहिती असावं की प्रत्येक मेकअप रूममध्ये ऑलरेडी पाण्याच्या बाटल्या ठेवलेल्या असतात. कारण आदल्या दिवशी त्याची रिहर्सल होते म्हणजे आदल्या दिवशी त्याची मीटिंग होते की कुणाच्या रूममध्ये काय काय गोष्टी असायला पाहिजेत आणि त्या असायलाच पाहिजेत अशी ती स्ट्रिक्ट वॉर्निंग असते.
याही व्यतिरिक्त तुमचं म्हणणं होतं की माझ्याशी Nilesh Sable बोललेच नाही. बरं पाण्याचा मुद्दा आणखीन मला थोडा पुढे न्यावा असं वाटतोय. पाणी विचारलं नाही ही खरंच माझी जबाबदारी असेल का असं मला अजूनही प्रश्न विचार पडलेला आहे. कारण मी स्टेजवरती होतो तुम्हाला जसं आठवतंय मी रिहर्सल करत होतो आणि आपण सर आपल्या रूममध्ये होतात. माझी रिहर्सल उरकून मी प्रत्येक कलाकाराच्या रूममध्ये गेलो. त्यावेळी तुम्हाला पाणी नाही मिळालंय. ह्याला मी जबाबदार आहे का? मला अजून कळत नाही. मी ब्लँक आहे गेले तीन चार तास की मी जर स्टेजवर आहे आणि सरांना खाली पाणी नाही मिळाले ज्याचा निर्माता मी नाहीच आहे त्या शोचा ज्याचा शोचा निर्माताच मी नाही आहे बरं त्या निर्मिती संस्थेला मी दोष देतोय का? तर नाही. त्यांची कामाची पद्धतही मी तुम्हाला सांगितली. तरीही पाणी न देणं हा अपमान मी कसा केला मला माहिती नाही. त्यानंतर दुसरा एक मुद्दा आहे. तुम्ही म्हणताय की स्टेजवरती जाताना निलेश साबळेंनी मला स्माईलही नाही दिली. हे एक वाक्य आपण धरूयात. आणि दुसरं वाक्य तुम्ही बोलताय की सगळ्या कलाकारांच्या रूममध्ये Nilesh Sable जात होते त्यांच्याशी ते गप्पा मारत होते आणि शेवटी चार वाजता माझ्याकडे आले. चार वाजता मी तुमच्याकडे आलोय तुमच्या म्हणण्याप्रमाणे. म्हणजे तुमचा माझा काहीतरी तुमच्या रूममध्ये संवाद झालाय. जेवढं मला आठवतं आणि हे काही उगाच मोठेपणा म्हणून मी सांगत नाही अनेक कलाकारांना माहिती आहे माझ्यापेक्षा जेवढे लोक मोठे असतात त्या सगळ्यांच्या पाया पडूनच मी त्या रूममध्ये एंट्री करतो. अनेक मोठमोठी मंडळी आहेत मी पाया पडल्याशिवाय त्यांच्या रूममध्ये जात नाही. तसंच तुमच्याही बद्दल झालं ज्याला साक्षीदार वैजयंती आपटे मॅडम आहेत आणि केशव पेडणेकर हे जेव्हा चॅनलकडून हा शो सांभाळायचे ते सुद्धा याला साक्षीदार आहेत. आम्ही तुमच्या रूममध्ये आलो मी तुमच्या पाया पडलो तुम्ही मला आशीर्वाद दिले तुम्ही माझं खूप कौतुकही केलं. मला सांगितलं की कार्यक्रम अजून पुढे चालू देत. मग आपण संवाद साधला की आज अशा अशा पद्धतीनं हा एपिसोड होणार आहे. ही प्र ही ही प्रहसनं आम्ही तुमच्यासमोर सादर करणार आहोत. अशा अशा आपण गप्पा करणार आहोत. आता हा झाला एक मुद्दा चार वाजताचा. तदनंतर मी स्टेजवरती गेलोय आणि आपण सगळे स्टेजवरती जातो नॉर्मलीच. आधी ठरतं काय काय करणार. जर मी स्टेजवरती गेलो आता स्टेजवरती जाताना मी कुठली स्माईल देणं अपेक्षित आहे मला अजूनही कळलेलंच नाही. जर आपला संवाद ऑलरेडी झालाय सर. याच्याही पेक्षा वेगळी गोष्ट आदल्याच दिवशी तुमचा माझा आणि केशव पेडणेकर यांचा एक कॉनकॉल झाला होता सर. आदल्याच दिवशी रिहर्सल होती आमची. तुम्हाला आठवत असेल संध्याकाळी पाच ते सहाच्या मध्ये अर्ध्या तासाचा कॉनकॉल येतो ज्याच्यामध्ये तुम्ही म्हणालात की मला जरा कलाकारांचे स्वभाव जाणून घ्यायचे आणि मी कलाकारांच्या राशी सांगणार आहे त्याविषयी मी असं असं बोलणार आहे. तुम्हाला काही ऍड ऑन करायचं आहे का साबळे? तुम्ही मला एखादी गंमत सांगू शकता स्टेजवरती. हा एक खूप हसत खेळत आपला संवाद झाला होता ज्यात तुम्ही काही मला जोक्स पण सांगितले होते. मी पण सांगितलं की भाऊ कदम यांच्याविषयी तुम्ही जरा गंमत करा. अमुक कलाकाराविषयी ही गंमत तुम्ही सांगू शकता. हा एक हसत खेळत संवाद आदल्या दिवशी एक तासाचा झालाय की आपला. म्हणजे आपली अजिबातच ओळख नव्हती असंही नव्हतं आणि खरंच झालाय हा संवाद. तुम्हाला आठवतही असेल. तदनंतर तुम्ही म्हणताय की माझ्या रूममध्ये आलेच नाहीत शेवटी चार वाजता आलेत. इतर कलाकारांच्या रूममध्ये गप्पा मारत बसले होते. तर इतर कलाकार त्यांच्याबरोबर कोण होते हेही मला Social मीडियात सांगायचंय. इतर कलाकार म्हणजे त्या एपिसोडमध्ये होते मंगल गाणी दंगल गाणी मेरी आवाज सुनो आवाज की दुनिया याचे संस्थापक आणि खूप मोठे व्यक्तिमत्व अशोक हांडे सर. आणि दुसऱ्या रूममध्ये होते बोलक्या बाहुलीकार रामदास पाध्ये सर. मी यांच्या रूममध्ये गेलो होतो आणि मी गप्पा नव्हतो मारत कारण साधारणपणे त्यांचं वय आणि माझं वय ह्याच्यात खूप फरक आहे. पण रामदास पाध्ये सर आजच्या या कार्यक्रमात काय काय सादरीकरण करणार आहेत हे मला ते सांगत होते. त्यांनी परदेशातून काही नवीन बाहुले आणलेले आहेत त्याविषयी ते मला माहिती देत होते. जी की घेणं मला गरजेचं आहे कारण आपला संवाद आदल्या दिवशी झालाय तुम्ही काय काय सादर करणार आहात. रामदास पाध्ये सर त्याच दिवशी आल्या कारणानं आणि त्यांच्याशी आदल्या दिवशी माझा संवाद झालेला नाहीये. ते मला सांगत होते की दिग्दर्शक म्हणून हे तुला पटतंय का बघ की आणखी यात काही ऍड ऑन करूयात. सेम अशोक हांडे सरांनी त्यांचा एक मोठा ताफा आणलेला होता जे की गाणार होते नृत्य करणार होते आणि ते रात्री शूटिंग वेगळं होणार होतं आपल्या गप्पांनंतर. तर ते सांगत होते कुठली कुठली गाणी आपण यामध्ये घेऊ शकतो कुठल्या कुठल्या गोष्टी आपण सादर करू शकतो. साधारणपणे सर जेव्हा दिग्दर्शकीय धुरा सांभाळायची असते प्रत्येकाला माझ्या माझ्या पद्धतीनं वेळ देणं जेवढा शक्य होता गरजेचा होता तेवढा मी आत्तापर्यंत हवा येऊ दिलेला आहे. त्यानंतर एक महत्त्वाचा मुद्दा तुम्ही लिहिलाय की कार्यक्रमात पंधरा मिनिटातच भराभर माझं काम उरकण्यात आलं. तर तसं होत नाही सर हे सगळ्यांना माहिती आहे. कार्यक्रमात रोल जो टाईम असतो आमचा तो कमीत कमी दोन अडीच तासांचा असतो. प्रेक्षकांच्या समोर एपिसोड पंचेचाळीस मिनिटांचा जातो पण त्याच्यासाठी रोल दोन तास होतो हा कार्यक्रम. आणि अगदीच अगदीच हे सिद्धच करायचं झालं तर झी मराठीशी तुम्ही संवाद साधू शकता की त्या दिवशी कार्यक्रम किती वेळ रोल झाला होता. दोन तास हा रोल होतो आणि जे जे लोक कार्यक्रमात आलेले आहेत त्या सगळ्यांना माहिती प्रेक्षक म्हणून जे लोक आले त्यांनाही माहिती आहे की कार्यक्रम किती वेळ रोल होतो. सर प्रत्येक कलाकाराला आपापला मुद्दा मांडण्यासाठी आणि आपली कला सादर करण्यासाठी भरपूर वेळ कार्यक्रमात दिला जातो. त्यानंतरचा तुमचा असा मुद्दा आहे की तरी गप्पा जेव्हा सुरू झाल्या इतरच कलाकार जास्त बोलत होते मला बोलायला मिळालं नाही समजा. इतर कलाकार कोण आहेत पुन्हा बघूयात. सन्माननीय अशोक हांडे सर सन्माननीय रामदास पाध्ये सर. जेव्हा मी एखाद्या गुरुतुल्य व्यक्तीला प्रश्न विचारतो तेव्हा त्यांनी काय उत्तर द्यायची हे मी नाही ठरवू शकत सर. त्यांनी किती वेळ बोलायचं त्यांचा अनुभव त्यांनी किती वेळ सांगायचा हे ती व्यक्ती ठरवते. ह्या दोन्ही व्यक्ती माझ्यासाठी जितके तुम्ही मोठे आहात तितक्याच याही दोन व्यक्ती माझ्यासाठी मोठ्या आहेत. तुम्ही कमी बोला सर तुम्ही जास्त बोला सर असं मी कसं करू शकतो? आणि यातून त्यांच्या जास्त बोलण्यातून तुमचा कसा अपमान होतोय मला अजून नाही कळलं. तर ही घटना दोन हजार चौदा ते पंधराच्या मधली हा एपिसोड आणि त्यानंतर आता पंचवीस दोन हजार पंचवीस म्हणजे दहा वर्षांनंतर तुम्ही Social मीडियावर लोकांच्या समोर हा मुद्दा मांडला. पण मला प्रेक्षकांना सांगायचं यानंतर सुद्धा शरद उपाध्ये सर आणि माझी एक चांगली भेट झालेली आहे. ती आता मी तुमच्यासमोर सांगतो. ज्येष्ठ अभिनेत्री निर्मितीताई सावंत यांच्या मुलाचं म्हणजे अभिनयचं लग्न होतं आणि त्या लग्नामध्ये आम्ही दोघे एकत्र भेटलो. सर तुम्हाला आठवत असेल एकाच टेबलवरती शरद उपाध्ये सर आणि मी आपण दोघेच बसलो होतो.
तुमच्या सुविद्य पत्नी होत्या आणि माझी बायको शेजारी बसली होती. आपण चौघं त्या टेबलवरती बसलो बाकी कोणी नव्हतं एक राऊंड टेबल होता आणि जवळपास दोन ते अडीच तास आपण जेवण केलं आपण सगळ्या गप्पा मारल्या. तुम्ही हवायुद्याविषयी बोलत होतात तुम्ही माझं कौतुक करत होतात तुमचं भविष्य खूप चांगलं आहे याविषयी बोलत होतात. मी तुमच्याशी संवाद साधत होतो. तदनंतर तुम्ही असं म्हणालात की निलेशजी आपण एक फोटो घेऊयात. तुमच्या मोबाईलमध्ये आपला एक फोटो सुद्धा आहे आपल्या सगळ्या फॅमिलीचा. याला प्रूफ म्हणून अभिनयच्या लग्नातले जर फोटो मी मागवले तर आपल्याला तोही फोटो सापडेल आपण एका टेबलवरती बसलेला कारण बऱ्याच वेळेला फोटोग्राफी झाली. आणखीन प्रूफ म्हणून निर्मितीताई सावंत स्वतः त्या टेबलपर्यंत आल्या होत्या आणि त्यांनी विचारलं होतं तुमचं जेवण व्यवस्थित चाललंय का? वगैरे वगैरे. मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी ज्या घडून गेल्यात ह्या का आपण लोकांच्या समोर मांडायच्या? पण ती वेळ आता आली म्हणून मला त्या गोष्टी मांडायच्या होत्या. माझा प्रश्न एवढा जर अडीच तास आपण दोघे एकत्र संवाद साधत होतो दोन हजार सतराला तर तेव्हा तुम्ही हा मुद्दा का मांडला नाहीत? की निलेशजी दोन हजार पंधराच्या कार्यक्रमात मी तुमच्याकडे आलो होतो अशा अशा घटना घडल्या. मला तुमचा राग आलाय किंवा मला वाईट वाटलंय. मी तुमची माफी मागितली असती त्या क्षणाला. माझं हेच म्हणणं आहे की याच्यासाठी Social मीडियावरच तुम्हाला यायचं होतं म्हणून मीही Social मीडियातून व्यक्त झालेलो आहे. त्यानंतर तुम्ही असं लिहिलंय वडीलधाऱ्या अधिकाऱ्यानं मी निलेश साबळेंना काही सांगण्याचा प्रयत्नही केला. मला असं वाटतं की माझ्या वडिलांचा आणि माझा जर काही विसंवाद झाला तर ते Social मीडिया नाहीत वापरत सर. ते थेट मला फोन करतात किंवा मला झाडतात किंवा मला थेट बोलतात की हे तुझं चुकलेलं आहे कारण तुम्हाला तो अधिकार आहे तुम्ही मोठी माणसं आहात. Social मीडिया जेव्हा आपण व्यक्त होण्यासाठी सतत वापरतोय तेव्हा मला वाटतं त्याला एक वेगळा वास येतो. तर माझी तुमच्याविषयीची जी एक भावना आहे जी एक इमेज आहे ती आजपर्यंत खूप मोठी आहे. मी नेहमी सांगतो की कॉलेजला असल्यापासून मी तुमचा फॅन आहे. मी तुमच्या अनेक सीडीज माझ्या घरी आणून पाहायचो ज्या एव्हरेस्टच्या आहेत हेही सांगतो ज्या एव्हरेस्ट कंपनी वगैरे सगळं मला पाठ आहे. राशीचक्रच्या सगळ्या सीडीज माझ्या घरी आहेत. मी ते ऐकतो अजूनही पाहतो अजूनही तोच रिस्पेक्ट आहे कारण तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये खूप मोठं काम केलेलं आहे सर आणि करत आहात. मला मला खूप छान वाटतं जेव्हा तुम्ही मिश्किल पद्धतीनं सगळ्या राशी सांगता. मला फार छान वाटतं ते. मी तुमचा फॅन आहेच मी आयुष्यभर राहीन सर पण मला तुम्ही हे कराल असं कधीच वाटलं नव्हतं. पुढेही नाही वाटणार. मी आज तुमच्यासमोर हे सगळं घेऊन का आलो? कारण हे एकदा झालं असतं तर मी सोडूनही दिलं असतं. कारण हे एकदा नाही ही तिसरी वेळ आहे सर. सहा वर्षापूर्वीची तुमची अशीच एक पोस्ट आहे. त्यातही मला काही कळत नाही. सहा वर्षापूर्वी तुम्ही एक पोस्ट केलेली आहे जी सापडेल तुम्हाला Social मीडियावरती अशीच की हे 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 सगळे कलाकार आहेत हे सगळे कलाकार इतके छान आहेत तरी पण एका चुकीच्या भंगारवाल्याच्या हातात हे सगळे कलाकार लागले. आणि मग हिऱ्यांचा कसा प्रॉब्लेम झाला.
शेती म्हणजे केवळ व्यवसाय नाही तर श्रद्धा. आधुनिक तंत्रज्ञान दर्जेदार उत्पादने आणि शाश्वत विकासासाठी समर्थ क्रॉप केअर. उद्योजक डॉक्टर प्रशांत गवळी यांच्या संकल्पनेतून स्थापन कंपनी. दर्जेदार बियाणं पीक संरक्षण उपाय जागतिक नामांकन प्राप्त तंत्रज्ञान आणि जागतिक बाजारपेठेत संधी. नवा शेतीचा विचार भविष्याकडे वाटचाल. ग्रामीण भारताला मिळतोय नवा आत्मविश्वास. समर्थ क्रॉप केअर तुमच्या शेतीसाठी तुमच्या भविष्यासाठी..